T Balaji News Solapur.
राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची माहिती व प्रचार कार्यालयाचे उद्घाटन काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ, माजी अध्यक्ष सुधीर खरटमल, राष्ट्रवादीचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देण्यात आली. 9 मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजवावा व त्यांना काँग्रेस सोबत घ्यावे असे माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांनी केले.
सदर बाजार मधले मतदार नेहमीच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेले आहेत. मी स्वतःही निवडणुकीचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना धन्यवाद द्यायचे की आपण सतर्क राहून जे मतदान होणार आहे आपलं त्या दिवशी मोठ्या प्रमाणात मतदान करून घ्यावं. नवीन तरुण वर्ग फार मोठा या प्रमाणात यावेळेस मतदार यादीमध्ये आलेला आहे, त्यांना सुद्धा आपल्या बरोबर न्यावं.
सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जय जगदंबा चौक येथे प्रचार कार्यालय जाहीर झाल्याचे काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले यांनी केले.
खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जगदंबा चौक येथे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या प्रचार कार्यालयाचे प्रमुख म्हणून सुधीर खरटमल येथे पूर्ण सोलापूर जिल्ह्याचं इथं काम करतील. आणि गेल्या 5 वर्षामध्ये जे काही चुका घडल्या आहेत, जे काही आश्वासन देऊन काम केलेलं नाही, त्याचं आम्ही प्रचारामार्फत निषेध करून आणि पुढील येत्या काळात सुशीलकुमार शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्यावं असं मी सोलापूरच्या मतदाराला विनंती करतो.
सुशीलकुमार शिंदे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन माजी महापौर आरिफ शेख यांनी केले.
या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये एक चांगला वातावरण शिंदे साहेब काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होत आहे. तर या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सोलापूर शहरासाठी आहे. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर मी एवढंच सांगेल की गेल्या 18 तारखेला शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मतदान करून शिंदे साहेबांना प्रचंड मताने विजय करू. या ठिकाणी जातीवादी शक्ती वर डोकं वर काढत आहेत, त्यांना त्यांच्या त्यांचं डोकं खाली करण्यासाठी शिंदे साहेबाला मतदान करून राहुल गांधीचे हात मोकळे करण्यासाठी आमचे अध्यक्ष, या सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व जाती धर्माचे लोक शिंदे साहेबांच्या पाठीमागे राहिलेले आहेत. या ठिकाणी सर्व लोकांना विनंती करतो की या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मतदान करून शिंदे साहेबांना प्रचंड मताने विजयी करा.
तसेच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार जोरदार करणार असल्याचे राष्ट्रवादीचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी केले.
एक मिनिट आवाज करू नका.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश वाले साहेब, आरिफ माजी उपमहापौर आरिफ शेख, दत्तांना सुरवसे, सुनील साळे, सर्व सन्माननीय.
नगरसेवक, पदाधिकारी, महिला अध्यक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी काल परवा मिटिंग घेऊन माननीय पवार साहेबांनी सांगितले, कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे साहेबांच्या प्रचारामध्ये कुठेही कमी राहील नाही पाहिजे अशा पद्धतीनं प्रचार करून सीट निवडून आणण्यासंदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस निश्चितप्रमाणे प्रयत्न करून सीट निवडून आणू.
यावेळी काँग्रेसचे महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर, नगरसेवक तौफिक हत्तुरे, नगरसेविका फिरदोस पटेल तसेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.